जय हिंद मित्रांनो, MY JOB SMARTS या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र बारामते तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, पोलीस शिपाई भरती 2021 उमेदवारांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरी यांच्याकडून. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा पोलीस घटकाच्या आस्थापनेवर रिक्त असलेल्या 131 पोलीस शिपाई पदाकरिता दिनांक 2/1/2023 ते 9/1/2023 या कालावधीमध्ये शारीरिक चाचणी घेण्यात आली होती. त्यामध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यानंतर शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणा व राजपत्र दिनांक 23 जून 2022 मधील 4(2 नुसार शारीरिक चाचणीत किमान 50% गुण प्राप्त करणारे उमेदवारांमधून जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त पदांच्या 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची प्रवर्ग.
39पासून सुरुवात झालेली आहे. SC कास्टचा लागलेला आहे मित्रांनो 26 महिलांसाठी आणि पुरुषांसाठी आहे 32. या ठिकाणी पुरुषांसाठी 32चा लागलेला आहे. त्यानंतर पुढचे आहे NTC category. NTCचा महिलांचा 26 लागलेला आहे, पुरुषांचा 38 लागलेला आहे. पुढची कॅटेगरी आहे OBC.
OBC category तुमचं नाव, चेस्ट नंबर पाहून घ्या. या ठिकाणी OBC कॅटेगरीचा जनरलचा लागला आहे मित्रांनो 32. त्यानंतर महिलांचा आहे, महिलांचा 25चा कट ऑफ लागलेला आहे. पुढची कॅटेगरी आहे EWS. EWSचा मित्रांनो 26 लागलेला आहे. EWS जनरलचा पाहू शकता 35, मेल 35चा लागलेला आहे. आणि महिलांचा पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी 25चा कट ऑफ हा EWS category महिलांचा लागलेला आहे. अशा प्रकारे 164 उमेदवार हे EWS कॅटेगरीमधून 1:10 प्रमाणे लेखी परीक्षेचे पात्र झालेले आहेत. याची संपूर्ण PDF हवी असेल तर मित्रांनो याची टेलिग्राम चॅनलला मी एक PDF पाठवत आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.